मित्रांनो, श्रावण ढगे यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी आली आहे. पण गाडी शेळींची न म्हणता डायरेक्ट तुम्ही बच्चांची जरी म्हटली तरी चालेल, कारण की एवढे ओरिजिनल क्वालिटीचे काठेवाडी शेळींचे बच्चे तुम्हाला बघायला भेटेल. मित्रांनो, टोटल आता बघू शकता तुम्ही किती मोठ्या प्रमाणावरती बच्चे तुम्हाला बघायला भेटतील. आणि सगळे सगळे 81 बच्चे मित्रांनो, सगळे 81 बच्चे आणलेले आहेत.
81, 81, 81.
आणि सगळे बच्चे मित्रांनो चारा खाणारे बच्चे तुम्हाला बघायला भेटतील. हे बघू शकता तुम्ही, इकडे बघा, इकडे पण सगळे बच्चे चारा खाते. मित्रांनो, नॉर्मली जर वजन एक अंदाजा सांगायचं म्हटलं तुम्हाला तर हे बघा, असं 8-9 किलोपासून तर असे 15-16 किलोपर्यंत तुम्हाला बच्चे बघायला भेटतील. काही काही असे 20-22 किलोचे देखील तुम्हाला बच्चे, हे बघा, असे मोठे बच्चे बघायला भेटतील, तुम्ही बघू शकता. तर सरसकट पूर्ण 81 बच्चे आहेत हे. त्याच्यामध्ये बघा, हे असे पण आहेत 9-10 किलोचे बसतील, असे पण आहेत 11-12 किलोचे, हे 15-16 किलोचे बसतील, असे बच्चे मित्रांनो. एका किती?
5 किलो पासून आहे. 5 किलो पासून.
5 किलोपासून आहे.
हा, 10 किलो, 15 किलो.
बरोबर मित्रांनो, 5 किलोपासून तर 15 किलोपर्यंत बच्चे, म्हणजे जसं हे बघा असे पण आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतो लहान बच्चे, हे बघा, हे बघा असे पण आहेत.
कलर कलर मध्ये.
हे असं म्हणजे 5-7 किलोपासून बच्चे तुम्हाला बघायला भेटेल, है ना. काल आता एक आम्ही एक बच्चांचा किलोचा वजन केला होता, एक राजस्थानी बच्चांचा, त्यामुळे थोडा अंदाजा लागलेला आहे बच्चांचा किती किलो बसेल असं. असं बच्चा मित्रांनो बसतंय 14-15 किलोचं बसतं बसतंय असं. हे बघा, इकडे बघा. त्याच्यानंतर मित्रांनो बच्चे एकदम क्वालिटीचे बच्चे, कुठल्याही बच्चं लूज मोशनवरती नाही आहे किंवा सर्दी वगैरे, तेवढा थंडीचे दिवस आहेत तरीही तुम्ही बघू शकता एकदम कोरडे बच्चे तुम्हाला बघायला भेटतील. हे बघा. तर गाडी केव्हा आली आपण त्यांना विचारणार आहेत. शेठ रामराम, गाडी केव्हा आली आपली?
राम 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 राम. रात्री 12 वाजता.
रात्री 12 वाजता गाडी आली.
हा, दोन दोन दिवस गाडीतच राहिले ते.
बरं, तर 2 दिवस गाडीत राहिले का?
हा.
बरं, तर 81 बच्चे, काही शेळ्या वगैरे ते आणल्या शेळ्या वगैरे नाही का?
नाही, शेळ्या नाही आणल्या.
मागच्या काही शेळ्या वगैरे आहेत का?
शेळ्या आहेत ना, 50 शेळ्या आहेत.
किती शेळ्या आहेत? 50 शेळ्या आहेत फक्त.
हा हा, फक्त बच्चे.
मग बच्चे आणले. बरं, का बरं काही फोन वगैरे?
ऑर्डर होती एक जणाची, पण तो काय आला नाही अजून.
हां, मग नाही आला.
हा.
मित्रांनो, असं हे चुकीचं आहे तुमचंवालं की बरेच जण ऑर्डर देऊन देतात आणि ऑर्डर दिल्यानंतर येत नाही. आता बघा, ऑर्डरच्या भरोशावर सामनेवाल्यांनी एवढा माल आणलेला आहे आणि जर येत नसाल तर थोडं कुठंतरी मित्रांनो प्रॉब्लेम होऊन जातो. आणि बच्चे एकही बच्चा असं नाव ठेवण्यासारखं नाही याच्यामध्ये. सगळे बच्चे तुम्हाला क्वालिटीचे बघायला भेटतील. हे बघा, सगळे बच्चे कोरडे, संडास वगैरे काही लूज मोशन वगैरे काहीच गोष्टी नाही मित्रांनो. आता हिरवा चारा खाताय, म्हणजे एकही बच्चा असं नाही आहे की जे दगवेल, म्हणजे दगवणार वगैरे एक पण बच्चा नाही याच्यामध्ये मित्रांनो. सगळे बच्चे एकदम टनाटन बच्चे तुम्हाला बघायला भेटतील. हे बघा, सगळे गुडगुडीत बच्चे एकदम. बच्चांची क्वालिटी बघा तुम्ही. बाकी उन्हामध्ये बसलेले इकडे. आता सकाळ सकाळचा टाईम आहे, थंडीचा टाईम आहे, म्हणून थोड्या अजून थोडं ऊन पडलं का मग एकदम अजून तुम्हाला व्यवस्थित दिसतील.
बच्चांची क्वालिटी वगैरे बघा. आता मित्रांनो, व्हिडिओ दाखवल्यानंतर परत पुन्हा त्यांना फोन करून असं नका सांगा की व्हिडिओ कॉल करा आणि मग व्हिडिओ पाठवा असं, कारण की टोटल संपूर्ण व्हिडिओ ते एवढा दाखवणार नाही, एवढं तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ मी दाखवतोय.
हा
हे बघा, नाही तर बरेच जण असतात मग आम्हाला व्हिडिओ कॉलमध्ये दाखवा, त्याच्यानंतर मग व्हिडिओ करा. फक्त त्यांना विचारा की तुमचा जो माल तुम्ही आता दाखवला आहे या या तारखेचा तो माल आहे का, तो ते सांगतील मग एवढा माल आहे, एवढा दिला गेला, जे असेल ते. पण आता तरी लगेच व्हिडिओ पाहिल्यानंतर परत सांगशाल की आम्हाला व्हिडिओ पाठवा. तर मित्रांनो, व्हिडिओ पाठवण्यासारखं काहीही नाही आहे. संपूर्ण जो व्हिडिओ एक एक बच्च्याचा तुम्हाला मी संपूर्ण दाखवतोय. अजून तुम्हाला एक एक बच्चा धरून दाखवायला लावतो, संपूर्ण हां बांधून दाखवायला लावतो तुम्हाला.
बांधतो अजून, बांधू ना.
आता बघा, हे असे मित्रांनो एकदम एक नंबर क्वालिटीचे बच्चे, त्याच्यानंतर असे बच्चे 30 हा.
30 बच्चे तसे.
हे बघा, 1 2 3, त्याच्यानंतर हे बघा 4, हे 5, हे बघा 6, तिकडे बरं हे बघा, म्हणजे हलके भारी एकदम.
हा 30, 4, 5, 30 30. हे बघा
हे बघा, हे बच्चे बघा मित्रांनो, कलरमध्ये पण आहे,
कलर मध्ये लाल आणि काळे काबरे.
लाल, काळे, काबरे. हे बघा बच्चे वगैरे मित्रांनो, असे छोटे पण बच्चे आहेत. आतापर्यंत आपण किती बच्चे दिले, किती गाड्या गेल्या आपल्या बच्चे?
ही चौथी ट्रिप आपली बच्चांची.
बच्चांची चौथी ट्रिप आहे मित्रांनो, बच्चांची चौथी ट्रिप.
कोपरगावाला गेले
हा
30.
30 30 कोपर
हा 31 दिले मागच्या हप्त्याला गंगापूरवाल्याला, आणि बाकी दिले ते नाशिकवाल्याला दिले वाटतं इकडं.
गंगापूरवाल्यांना. हां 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 का, ही चौथी ट्रिप आहे मित्रांनो.
आणि ही चौथी. हा
3 गाड्या बच्चांच्या यांच्या उतरलेल्या होत्या, तिघी गाड्या त्यांच्या बच्चांवरच कष्ट पुरा लॉट एक एक माणसाने.
आणि एकच जणांनी घेतला पुरा लाट. हा हा एक कमी अधिक होऊन जातील.
आता 81चा लॉट आहे, बरोबर.
ते 30 घेतील तर 30 देऊ, 20 घेतील तर 20 घेऊ, दाम लावतील ते तर देऊ आपण.
हो हो ठीक आहे ना. जर समजा एखाद्याचा बरोबर बरोबर, आणि जर समजा एखाद्याने जर पूर्ण संपूर्ण घ्यायचं म्हटलं तर हिशोबाने देऊन टाकायचं एवढं, बरोबर.
तर हिशोबान देऊन टाकू त्याला. हा त्याला हिशोबान देऊन टाकू.
मित्रांनो आता बघा, याच्यामध्ये कसं माहिती आहे का, छोटे मोठे टोटल 81 बच्चे आहेत. जर आता समजा तुम्हाला 30 घ्यायचे आहेत तर तुम्ही 30 घेताना काय करशाल माहिती आहे का, हे लाल काढशाल, हे लाल काढशाल, ते मोठं उभं ते काढशाल, म्हणजे तुम्ही मोठे बच्चे काढशाल. आणि जर मी यांना आता किंमत वगैरे विचारली तर समजा मग तुम्ही ती किंमत धरून चालशाल, म्हणजे समजा आता एका नाही ना किंमत नाही सांगायची, तेच म्हणतोय.
नाही किंमत नाही सांगायची. हा
समोर आल्यावर मित्रांनो जे होईल ते, कारण की बघा, कारण की किंमत सांगताना नॉर्मली कसं सांगत असतो माणूस, 3000 पासून तर 7-8 हजारपर्यंत किंमत सांगत असतो.
हा समोर सूर्यजयत्र
मग 3000 मध्ये कसं बच्चा असतो तुम्हाला सांगून देतो मी इथं.
ते का
हे बघा, हे इकडे बच्चे मित्रांनो, हे बच्चे 3000 रेंजचे. पण जर तुम्हाला किंमत सांगितली तर बऱ्याचदा काय होतं माहिती का, अशी दावण बांधतात या अशा मोठ्या बच्चांची 3000 रुपये प्रमाणे किंमत मित्रांनो मागत असतात. तर म्हणून किंमत वगैरे काहीच सांगायची नाहीये. तुम्ही समोर या, समोर आल्यावर ते दावण बांधा, तुम्ही कशी दावण बांधताय त्या दावणीनुसार मित्रांनो किंमत होईल, है ना.
20 पाटी आहे, 60 बोकडे.
60 बोकडे 20 पाटी, क्या बात आहे मित्रांनो.
हा 20 पाटी. हा
60 बोकड, बोकड कानाची लेंथ बघा, काय राजस्थानी ब्रीड ची कानाची लेंथ असेल, याची लेंथ बघा कानाची, एक नंबर वस्तू तुम्ही बघू शकता.
अहो बिडर बिडर एक नंबर. देखो भाऊ
जर कोणाला बोकड पालन करायचं असेल किंवा लहान कमी पैशामध्ये जास्त चांगली सुरुवात करायचं असेल तर तुम्ही असे बच्चे घेऊन मित्रांनो सुरुवात करू शकतात. फक्त सुरुवातीला गेल्या गेल्याच जंताचं औषध पाजा डॉक्टराच्या सल्ल्याने, त्याच्यानंतर लिव्हर टॉनिक वगैरे आणि मग त्याच्यानंतर PPRची लस वगैरे देऊन द्या. म्हणजे मित्रांनो काहीच टेन्शन नसतं बच्चांना, कुठलाही आजार वगैरे येणार नाही. बाकी पावसाळ्याच्या तोंडाला FMD वगैरे देत चला. डॉक्टराच्या सल्ल्याने मित्रांनो बच्चांवरती हे करायचं, आपण स्वतः कधी डॉक्टर बनायचं नाही. ज्याला अनुभव नसेल त्यांनी तर सुरुवातीला डॉक्टरांना बोलवा, डॉक्टरांच्या सल्ल्याने लसीकरण वगैरे सगळ्या गोष्टी करून घ्या. तर मित्रांनो कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये तुम्ही सुरुवात करू शकता. फक्त तुम्हाला द्यायची कुठली गोष्ट ती म्हणजे फक्त टाईम. तर टाईम देऊन मित्रांनो सगळ्या गोष्टी होतील. हे बघा बच्चे वगैरे चांगले आहेत, असे मोठे मोठे पण घेतले चालतील, छोटे मोठे जरी घेतले तरी चालतील मित्रांनो. पूर्ण लॉटच्या लॉट. आता समजा कोणाकडे जर फार्म असेल, बऱ्याच जणांचा पोल्ट्री फार्म हा बंद पडलेला असतो, तर बंद पडलेल्या पोल्ट्री फार्ममध्ये देखील मित्रांनो तुम्ही असे बच्चे घेऊन सुक्या चाऱ्यावर जर मित्रांनो काम केलं तर खूप बेस्ट आहे. कारण की बऱ्याचदा कसं असतं माहिती आहे का, जो ओला चारा असतो, ओला चाऱ्यामुळे थोडंसं बच्चे लूज मोशनवरती बसतात. पण जर सुका चारा असेल तर सुका चाऱ्यामुळे बच्चे पाणी देखील चांगलं पित असतात. तर म्हणून सुका चारा बऱ्याचदा चांगला असतो. आणि स्टॉल फिडिंगवरती थोडाफार गहू वगैरे या गोष्टी खाऊ घालायच्या बंदिस्ताला. बंदिस्त केलं तर खूप बेस्ट आहे मित्रांनो. काय बाहेर फिरताना चाऱ्यामध्ये बऱ्याचदा आड्या वगैरे असतात, त्या खाल्ल्या गेल्या नाही किंवा मग कुठलाही जर विषारी जनावर वगैरे फिरून गेलं, कीड वगैरे, तर त्या गोष्टीने देखील मित्रांनो आजार वगैरे बच्चांवरती येऊ शकतात. त्यापेक्षा जर हे गोष्ट तुम्ही बंदिस्त केले तर अति म्हणजे खूप भारी आहे. जर तुम्ही बंदिस्त केलं तर बंदिस्तमध्ये फक्त मित्रांनो यांना तुम्ही रोज सकाळ संध्याकाळी थोडे थोडे गहू, मका या गोष्टी खाऊ घाला. आणि त्याच्यानंतर सुका चारा वगैरे असेल तो पण बेस्ट आहे मित्रांनो. भुईमुंगाचा चारा असेल, तुरीची कुट्टी असेल, त्याच्यानंतर ज्याला दादर वगैरे म्हटले जाते त्या गोष्टी असेल तर खूप चांगला ग्रोथ करतात बच्चे वगैरे. हे बघा, तर असे बच्चे घेऊन देखील तुम्ही आता तुम्हाला जर 10 पासून 20 पासून 30 पासून जर पूर्णच्या पूर्ण लॉट जरी घ्यायचा असेल 80चा तर तुम्ही तसं देखील घेऊ शकतात. आणि बाकी एवढी थोडी 1-2% मित्रांनो हा ना, हो बरोबर.
हो, 40-40 जर गेलं तरी चालत, 40-40 जर गेलं तरी चालत.
आणि 1-2% मर वगैरे या गोष्टी मित्रांनो बिझनेसमध्ये किंवा शेळी पालनामध्ये आपल्याला डोक्यात घेऊनच चालावं लागतं. ती मोठी शेळी असो, लहान बच्चे असो किंवा काही असो किंवा म्हैस गाय वगैरे काही पण असले तरी मित्रांनो जनावर आहे, आपलाच भरोसा नसतो माणसाचा. तर हे बच्चे वगैरे आहेत, पण जर व्यवस्थित काळजी असली, व्यवस्थित चारा वगैरे सगळ्या गोष्टी असला तर कुठल्याही पद्धतीने कुठलाही असा आजार वगैरे आपल्या याच्यावर येत नाही. बघू शकता आता एकदा जर तुम्ही मित्रांनो हा पूर्ण माल एका ठिकाणून घेऊन गेले ना तर दुसरा कुठलाही बाजाराचा माल आपल्या बच्च्यामध्ये घालायचा नाही. हे बघा, सगळ्या बच्चांना एकदाच घेऊन गेल्यावर जंताचं औषध द्या, 2-3 दिवस लिव्हर टॉनिक पाजा, त्याच्यानंतर PPRची लस देऊन द्या. म्हणजे सगळे बच्चे मित्रांनो एकदम व्यवस्थित होऊन जातील, कुठलाही आजार वगैरे बच्चांवरती येणार नाही. बच्चे घेऊन गेल्यावर लगेच डॉक्टरला भेटा.
बघा शिंगडी आताशी एकदम कवडी शिंगडी आहे आणि माप बघा.
सगळं शिंगड्यांना शिंग फुटले सगळ्यांना, फक्त एक 10 बच्चांना शिंगवले.
हां, हे बघा. सगळे बाकी जर असतील 3 महिन्याच्या आतले बच्चे असतील ना?
हा, 3 महिना, 3 महिना.
बरोबर. बघा मित्रांनो, हे मोठे बच्चे.
सगळे शिंगडे फुटे. हे लाल पाटी कोणी शौकीन असेल ते लाल पाटी, लाल पाटी घेऊन जा म्हणा.
हां, बरोबर.
काढणार 2 रुपये हिशोबाने देऊन टाकू.
मित्रांनो कलरमध्ये असतं म्हणजे असं नाही की ती काठेवाडी नाही आहे, ओरिजिनल प्युअर काठेवाडी ही, पण कलरमध्ये कलर येत असतात काठेवाडीमध्ये देखील, ब्लॅक जास्त असतात.
या कोपऱ्यामध्ये मोठा लागतो.
हे बघा इकडे, इकडे तुम्हाला बच्चे बघायला भेटतील. हे बघा बच्चे, एकही बच्चे मित्रांनो संडाशीवरती नाही आहे, लूज मोशनवरती नाही आहे, एकाही बच्च्याला ना नाकाला घाणे ना डोळ्यांना घाणे, कुठल्याही पद्धतीने काही नाही मित्रांनो. सगळे बच्चे साफसुथरे बच्चे तुम्हाला बघायला भेटतील. हे बघा, कारण की मित्रांनो हा कुठलाही मार्केटचा माल नाही आहे, हा डायरेक्ट शेतकऱ्याच्या घरून शेळी पालकाच्या घरून हा माल उचललेला आहे संपूर्ण माल.
हा
आणि एका ठिकाणून न उचलता 2-4 ठिकाणून हा माल उचलला असेल.
हो, 10 जणांना बसलाय.
10 जणांना बसला ना. हे बघा मित्रांनो, 5 5 4 4 2 2 असं 10 लोकांपासून मित्रांनो ही खरेदी केलेली.
हा, 5 5 4 4 2 2 3 3. हा,
जे जे बच्चे चांगले वाटले ते ते बच्चे मित्रांनो.
ते गेले आपण
आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला बच्च्यावरनं अंदाजा लागेल, एकही बच्चा असं खुरगटल्या आणि तुम्हाला दिसणार नाही. म्हणजे याचा अर्थ मित्रांनो शेळींना दूध चांगलं असतं आणि प्लस हे लोक शेळींचं दूध काढून बच्चांना दूध पाजत असतात, म्हणून अशी क्वालिटी तुम्हाला बघायला भेटेल. आणि जर तुम्ही या बच्चांना समजा मोकळं दूध पाजलं तर एकच नंबर क्वालिटी मित्रांनो तुम्हाला बघायला भेटेल. अजून याच्यापेक्षा बेस्ट ही तर भारीच आहे. अजून तुम्ही बघू शकता सगळे बच्चे मित्रांनो. हे बघा आता भुगे बच्चे आहेत, एकदम डबल हड्डी बच्चे, एकदम गुडगुडीत बच्चे.
2 दिवसातून गाडी दे तरी तू किती खवराळे पाहा ना.
हे बघा एकदम पेडा बच्चे मित्रांनो, बघू शकता तुम्ही बघा. अजून बच्चे थकव्यामध्ये आहेत. गाडी रात्री 12 वाजता गाडी आलेली आहे. आता बघा असे छोटे बच्च्यापासून देखील बच्चे काही वगैरे चालू झाले आहेत, त्या द्यायचे नसतील, ते पण द्यायचे आहेत का?
हा, ते ते पण द्यायचे ते बच्चे. हा, कोणी लागेल 2 दिवसात 4 दिवसाचं.
बरं, हां, तर मित्रांनो असे 2-4 दिवसाचे बच्चे पण जनलेले बघा, हे पण द्यायचे आहेत. तिकडे चालू झालेले बघा. तुमच्याकडे दुधाची सोय असेल तर तुम्ही ते देखील घेऊन जाऊ शकतात.
हा,
हे बघा असे मोठे बच्चे आहेत. टोटल मित्रांनो 81 बच्चे तुम्हाला दाखवत आहे. हे बघा, हे पण काठेवाडीचे आहेत.
सर्व काटुडे, सर्व सगळे फक्त कलर मध्ये आहेत.
हां, कलरमध्ये आलेले आहेत. हे दोन कलर मित्रांनो नॉर्मली असतात, एक हा, त्याच्यानंतर हे थोडा असा कलर असतो.
हे दोन बावळे आणि एक 3-4 खवडे, लाल जास्ती आहे.
हे बघ, हां, लाल काळे.
लाल आणि काळे. हो, लाल काळे जास्ती आहे. येते लाल काळा काळे.
हे बघा मित्रांनो, किंमत वगैरे हे तुम्हाला इथं आल्यावरच कळेल, कारण की कसं असतं फोनवर जर किंमत सांगितली तर त्या किमती धरून बसत असतात लोक. म्हणजे समजा 3000 पासून तर 7000 सांगितली तर मग 3000ला मागत असतात, 4000 मोठे बच्चे देखील मागत असतात. 3000चे बच्चे वेगळे असतात. हे बघा असे बच्चे असतात 3000चे लहान लहान बच्चे. हां, हे बघा ते तसं बच्चं असतं 3000चं छोटं बच्चं है ना. पण हे मोठे बच्चे महाग असतात मित्रांनो. हे बघा हे मोठे बच्चे आहेत, हे मोठे बच्चे आहेत. हे आता जवळपास 3-3 महिन्याचे, 3.5-3 महिन्याचे मोठे बच्चे मित्रांनो, हे ज्यांचं वजन तुम्हाला 15 ते 16 किलो बघायला भेटेल.
हे बघा जातीचे बच्चे मित्रांनो, कुठल्याही पद्धतीत थोडाही टक्के क्रॉस नाहीये, सगळे ओरिजिनल जातीचे. बघा ही पाट बघा केवढी एक नंबर पाट आहे.
जास्त करून त्या लाल पाटी आहे.
हा लाल पाटीत का?
हा मोठ्याच्या लाल पाटी आहेत 4-5 त्या लाल पाटी आहेत जास्त करून.
हा बरं, हो हो मित्रांनो, हे ज्या लालमध्ये जास्त करून पाठी बघा तुम्हाला भेटतील टोटल.
सांगा ते बी सांगा. पाळा घ्यायला हे लाल लहान जो बोकडे आहेत ते लाल, ते बोकडे आहेत लाल.
हां हां लाल लहान बोकड आहेत का?
हा
बरं मित्रांनो, मोठ्या जास्त करून पाठी आहेत लाल, आणि लहानमध्ये लाल जास्त करून बोकड आहे. बाकी काड्यामध्ये तुम्हाला बोकड जास्त बघायला भेटेल, कारण की टोटल 40 बोकड आणि सॉरी किती 60 बोकड, 60 बोकड 20 पाठी तुम्हाला बघायला भेटेल.
हा 60 बोकड आणि 20 पाटी.
हे बघा कसं भारी बच्चे एकदम. आता थंडीचं थोडंसं असं उभं आहे, आता बच्चे सगळे टनाटन.
आणि हिंगुणाला ते 10 बोकडाची बोलली होती पाटाची ती.
हा ना ना थंडीचं. हे बघा हे बघा हे बघा हे बघा समोर येतंय. बघा बच्चं केवढं भारी मित्रांनो, हे एकदम पेडा बच्चे. हे बघा एक नंबर वस्तू मित्रांनो बच्चांची. असे बच्चे घेऊन जा, सुक्या चाऱ्याची व्यवस्थित सोय करा घेऊन जाताना. कमी पैशामध्ये मित्रांनो बेस्ट इन्व्हेस्टमेंट आहे. म्हणजे समजा एक नॉर्मली जर तुम्ही एका शेळीच्या किमतीमध्ये तुम्हाला 4 ते 5 बच्चे, 4 बच्चे बसतील आरामात एका शेळीच्या किमतीमध्ये. तर तशी समजा तुम्ही 20,000 शेळी घेताय तर 5-5 हजार तुम्हाला मित्रांनो 4 बच्चे बसून जातील. फक्त द्यायचं तुम्हाला टायमिंग आहे. बाकी बोकडला किंमत तुम्हाला माहिती आहे, बोकडला खूप किंमत असते. वर्षातनं दोनदा केस कटिंग करायची, अजून भरपूर गोष्टी आहेत. हे बघा मित्रांनो, बरेच लोक म्हणतात की शेळी जेव्हा जणते असे लहान बच्चे लय मरता म्हणे आमच्याकडे म्हणा. हे बघा असे लहान बच्चे, बरं बरं कमेंट होता मला की लहान बच्चांची मरतूक झाली वगैरे असं. जर मित्रांनो असे लहान बच्चांची मरतूक झाली असती तर मग एवढे बच्चे कुठून आले, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तुम्ही बघा आता एवढे बच्चे जर सामनेवाल्याने आणले गुजरातमधून, गाडी भरून आणली 80 बच्चांची, जर असे
आहे सर, छोटी गाडी नाही आहे सर आणले.
आहे सर आणली ती <laughs> 40,000 भाडं दिलंय.
हा 40,000 भाडं आहे ना. हा
अरे बापरे मित्रांनो, आयसर आणली.
दलाली आणलं, दलाली आणलं.
हा दलाली आला का? 40,000 भाडं आयसरमधून मित्रांनो बच्चे आणलेले आहेत. जर असे बच्चे दुधाचे मरत असतील तर मग एवढे बच्चे कसं काय आले, हा पण खूप मोठा प्रश्न आहे मित्रांनो. तर कुठेतरी आपलं नियोजन चुकत असतो, कारण की शेळींना दूध जास्त आहे, ह्या शेळीच्या दुधाला फॅट देखील जास्त असतो. म्हणून सुरुवातीचा जो काही काळ असतो, सुरुवातीचे 8-10 दिवस बच्चांना दूध कमी पाजायचे, जेणेकरून बच्चे लूज मोशनवरती बसणार नाही. आणि जर जास्त दूध पाजलं गेलं तर पचन होत नाही, अपचनमुळे मित्रांनो बच्चे हे मरत असतात, गॅस वगैरे मोकळा होत नसल्या कारणाने बच्च्यांची मृत्यू वाढत असते. म्हणून जो नवीन कोणी माणूस असतो त्याने सुरुवातीला दूध कमीच पाजायचं, जास्त दूध पाजायचं आणि बच्चं थोडं भूक करायला चालेल, पण दूध कमी पाजायचे. बच्चांना डायरेक्ट शेळींजवळ मोकळा सोडायचं नाही, जेणेकरून त्यांना कुठल्याही गोष्टीची भान नसते, कितीही प्रमाणावरती दूध पित असतात ते. हे बघा आता एवढे बच्चे आहेत.
बघा किती बच्चे मित्रांनो. आणि आता ही यांची चौथी गाडी आहे बच्चांची. आणि हेच नाही, प्रत्येक व्यापाऱ्यांच्या गाडीत तुम्हाला असे बच्चे बघायला भेटतील.
चौथी चौथी.
तर एवढे एवढे बच्चे अजून हा बरोबर.
अहो, लागले तर अजून देऊ. हा, लागले तर देऊ अजून.
जर अजून मित्रांनो कोणी आता यांना ऑर्डर होती कोणाची तरी, पण ते ऑर्डरवाले आले नाही.
हो.
म्हणजे मित्रांनो बरेच लोक असे असतात, ऑर्डर देऊन देतात, नंतर यांनी आणल्यानंतर मग परत थोडा कुठं तरी मग आमचं जा कालपर्यंत फोन केला.
अहो, कालपर्यंत शो फोन करत होता कालपर्यंत.
बरोबर.
कितला मूर्ख माणूस दिसतो तो.
अरे यार चुकीचं आहे असं मित्रांनो, हे चुकीचं आहे.
आणि आपलं काय 30-35 बच्चे आपण आणायचो काय दर गाडीला.
दर गाडी तुमची 30-25, पण तुम्ही त्यांच्या भरोश्यावर एवढे 80 बच्चे आणलं ना, माझा विषयच नाही.
हा, 40 बच्चाची त्याला एकट्याची ऑर्डर होती.
हा ना, 40 बोकडा.
हा, ते बी बोकडच सांगितलो. हा,
अरे अरे, तर ठीक आहे मित्रांनो, असो.
मला काही फरक नाही. आपण
नाही नाही, आपण काय त्यांच्या भरोसे होतो, म्हणजे हाय भरपूर कस्टमर आहे आपलं, काय टेन्शन नाही.
हा, नाही नाही, आपण 10,000 विकलं तरी विकून जाईल.
हा, इथं इथं ठीक आहे, काय हरकत नाही. आपल्या मार्केटमध्ये पण विकले जातात.
हा,
पण मित्रांनो कसं असतं, सामन्याला व्यक्ती शेळ्या आणल्या असत्या, शेळींची लाईन असते.
शेळ्या लाईन राहती.
पण मग कसं असतं, त्या माणसानं कुठं तर सांगितलं आपल्याला 40 घ्यायचे, मग घेऊन आले डायरेक्ट एवढे बच्चे.
हा,
काही टेन्शन नाही मित्रांनो, बच्चे एक नंबरचं कोणालाही घ्यायचे असतील ना तर तुम्ही हे असे बच्चे घेऊ शकतात. बघा थोडं तुम्हाला मोठ्या बच्चांचे दावण, हे दावण आहे, थोडी छोटी दावण आहे, तो तुम्हाला बांधून दाखवतो मोठे मोठे बच्चे, बाकी छोटे बच्चे पण तुम्हाला दाखवतो.
आम्ही बांधतो ना.
तस नाही बंद करतो ना.
बंद करशील का? का चालू राहू? तर बरं.
हां, तर मित्रांनो परत फक्त यांना सांगू नका की आम्हाला व्हिडिओ पाठवा, असं खूप मोठा व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी घेऊन, हां तुम्ही <laughs>
मी टाकणार बी नाही, मी टाकणार पण नाही. आपल्या जमत नाही, बस टाका ना.
मित्रांनो, कारण त्यांना जमत नाही मोबाईल पाहिजे तसा.
तुला व्हिडिओ टाकू नाही का मी?
बरेच लोक म्हणतात हां बघा मला व्हिडिओ त्यांनी टाकला असता, जर त्यांना व्हिडिओ जमला असता तर त्यांना व्हिडिओ जमत नाही पाहिजे तसा.
हा, तुला व्हिडिओ टाकू नाही का मी?
मित्रांनो आता दावण बांधलेली आहे. आता ह्या दावणीमध्ये सगळे मोठे बच्चे बांधलेले आहेत. आता दावण उगाच छोटी आहे, हां मोठे बच्चे अजून भरपूर तुम्हाला तिकडे दाखवतो मी.
दावण छोटी आहे, मोठे बच्चे कमी आहेत.
आता बघा दावणमध्ये तुम्ही शिंगडी, चेहरा, पट्टी सगळ्या गोष्टी बघा. आता हा बोकड आणि हा बोकड दोघे भाऊ आहेत, एकाच बकरीचे दोघी मी. हा बघा, हा आणि हा बघा, मागून बच्चे बघा मित्रांनो. सगळे जे बच्चे, हे बच्चे तुम्हाला 14-15 किलोच्या पुढचे बच्चे तुम्हाला बघायला भेटतील हे बच्चे.
30 बच्चे असे, 30 बच्चे असे.
हां हे बघा, जर 15 किलोचे जरी असले, 400 रुपये किलो प्रमाण जरी तुम्ही पकडलं तरी 6000 यांचे बच्चे मित्रांनो डायरेक्ट घ्यायचे. 400 रुपये किलोचे जरी तुम्ही पकडले ना, जिवंत वजन 400 रुपये किलो, तरी मित्रांनो तुम्हाला हे बच्चे 6000चे बच्चे तुम्हाला बघायला भेटतील आणि घ्यायला भेटतील. त्याच्यानंतर बाकी हे बघा अजून असे बच्चे आहेत मोठे 4 इंचे बच्चे.
अरे तुमच्या माग पुढे
हां इकडे बघा हे बच्चे बघा, इकडे बघा हे बच्चे, हे बघा अजून मोठे बच्चे आहेत इकडे, तिकडे बघा.
बघा इकडे संपूर्ण बच्चे आहेत मित्रांनो, अजून मोठे बच्चे बरोबर सगळे चारा खाणारे बच्चे आहेत. जर तुम्ही पट्टी घेता ना याच्यामध्ये काही त्या, तर याचा जो पैसा असेल तो या लहान टाकून किंवा मग याचा जो पैसा असेल म्हणजे पट्टीमध्ये मित्रांनो सोयीस्कर बसतं. डायरेक्ट अशी मोठी पट्टी काढायची म्हटलं तर मग तुम्हाला थोडी ती जडच जाईल. त्यापेक्षा थोडी जास्त पैसे तुम्ही बच्चे घेतले ना तर बऱ्यापैकी पट्टी पडेल तुम्हाला. तर बघा बच्चे वगैरे. तर मित्रांनो घ्यायचं असेल त्यानेच कॉल करा आणि डायरेक्ट कॉल करून इकडे या, व्हिडिओ टाका आणि व्हिडिओ कॉल करा, उचला. ह्या गोष्टी त्यांना जमत नाही. मित्रांनो ते काय आपल्यासारखे शिकलेले वगैरे नाही आहेत, है ना, अशिक्षित माणूस हे व्यापार करताय. फक्त तुम्ही काय गोष्टी समजून घ्यायच्या, है ना तुम्हाला. आणि वजन किती असणार आहे, काय असणार आहे, ते काय वजनाला खाटकी बी नाही आहे की कमरात धरतील आणि उचलून वजन तुम्हाला सांगतील तर असं. तर मित्रांनो ह्या गोष्टी समजून घ्या तुम्ही पण, नाही तर म्हणजे वजन किती काय
आणि घडी घडी व्हिडिओ कॉल, व्हिडिओ कॉल, व्हिडिओ टाका, आपल्याला जमत नाही.
बरोबर. तर तुम्हाला घ्यायचं असल्यास आम्हाला घ्यायचे, तुमच्याकडे बच्चे किती आहे फक्त एवढं सांगा.
आता व्हिडिओ मध्ये यायला तर चेक द्यायला आमचा.
सगळे चारा खाणारे बच्चे. आता तुम्ही बच्चे बघू राहिले का तर पुन्हा पुन्हा व्हिडिओ कॉल आणि व्हिडिओ द्यायची गरज नाही मित्रांनो. हा व्हिडिओ भरपूर मोठा बनवला आहे मी, तर संपूर्ण व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. आता हा संपूर्ण क्वालिटी मी तुम्हाला दाखवलेली. बघा हा क्वालिटीचा बोकड बघा, हा बघा भुके बच्चे मित्रांनो, बच्चांनी व्यवस्थित पाय खाल्ले बी नाही, पोटं पूर्ण चीप आहे त्यांच्यावाले, अजून बच्चे बंब पण नाही झाले, पाणी पिलेलं नाही काही नाही, सकाळचा टायमिंग आहे.
पा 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 जे लागेल ते बोकड्या घिशाल बोकड्या, पाठी घिशाल पाठी.
बरोबर मित्रांनो 60 बोकड आहेत. लय कमेंट भरपूर लोक सांगतात आम्हाला बोकड पाय बोकड पाय. तर शेळींच्या गाडीमध्ये असं नाही की पक्क की तुम्हाला बोकडच भेटेल असं, कधी कधी पाठी येतात, पण आता यांनी स्पेशल बोकड आणि पाठी आणलेल्या आहेत, म्हणजे बोकड 60 आणि 20 पाठी. ज्यांना जे लागत असेल त्यांनी ते घ्या. बघा
सांगतात ना काही काही पाठी बी पाहिजे वाट्या.
मग पाठी लागतं ना, बरेच
ज्याला घ्यायचं तर मुद्दाम सांगतो पाठी पाहायला.
लोक 10 पाठी एक बोकड पण घेत असतात, 10 पाठी 2 बोकड पण घेत असतात, 20 पाठी घेत असतात, बोकड घेत असतात.
हा,
असं पण असतं, ज्याचं त्याचं वेगवेगळी मनस्थिती असते, कोणाला कसं शेळी पालन करायचं आहे, कोणाला काय. बरेच लोक फडकं पाठी घेतात, बरेच लोक बच्चे घेतात, बरेच लोक शेळ्या घेतात, वेगवेगळं आता होंडी बघा मित्रांनो, होंडी पाठीला शिंग नसतील ना, शिंग येणार नाही तिला.
होंडी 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 पाटे नाही.
बघा.